काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शिवराज पाटील चाकूरकर यांचे मानसपुत्र बसवराज पाटील यांच्या भाजप प्रवेशाचे गुपित चंद्रशेखर बावनकुळे यांनी फोडले. रात्रीच्या बारा वाजता देखील शेतकऱ्यांची सभेला मोठी गर्दी. धाराशिव काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी केंद्रीय मंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांचे मानसपुत्र आणि एकेकाळी काँग्रेसचे विश्वासू नेते राहिलेले बसवराज पाटलांच्या भाजप प्रवेशाचे गुपित स्वतः चंद्रशेखर बावनकुळे यांनी उलगडले असून बसवराज पाटील हे अनेक वर्ष काँग्रेसमध्ये कार्यकर्त्यासारखे वागले आणि त्यांच्या कष्टाचं चीज झालं नाही, त्यामुळे त्यांनी कुठल्याच पदाची अपेक्षा न ठेवता फक्त कार्यकर्ता म्हणून काम करायचं अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माझ्याकडे केली आणि त्याच अटीवर त्यांनी भाजप प्रवेश केला असं सांगत तत्कालीन प्रदेशाध्यक्ष भाजपाचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी बसवराज पाटील यांच्या प्रवेशाचे गुपित फोडलं आहे. काँग्रेसचे निष्ठावान बसवराज पाटील काँग्रेस सोडून भाजपमध्ये जाताना अनेक चर्चांना उधाण आलं आणि त्यावर बसवराज पाटील यांनी कधी खुलासा केला नाही, त्यांनी थेट बावनकुळे यांनीच त्याचा उलगडा केलेला आहे. राज्यातील साखर कारखान्यात शेतकऱ्यांना आणि तंत्रज्ञानाचा फायदा व्हावा यासाठी ए आय तंत्रज्ञानाचं उद्घाटन चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते पार पडलं. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सभेला रात्रीचे बारा वाजले होते, तरी देखील शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित राहिल्याने रात्रीच्या बारा वाजता देखील हा कार्यक्रम पार पडला.
अठ्ठ्याहत्तर टक्के मतं घेऊन माननीय देवेंद्र फडणवीसजी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सदतीस आमदार महायुतीचे घेऊन देवेंद्र फडणवीस सरकार या ठिकाणी आलं. पण येत असताना मला अभिमान या गोष्टीचा आहे की बसवरावजी, आपला पायगुण सुद्धा भारतीय जनता पार्टीकरता महत्वाचा आहे. आपला पायगुणही महत्वाचा आहे, कारण आपण आल्यानंतर ज्या पद्धतीने आपण लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने, आणि मला या गोष्टीचा आनंद आहे, अभिमान आहे की बसवराज पाटील ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला, जेव्हा माझ्याशी चर्चा केली अध्यक्ष म्हणून माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी चर्चा केली, ते चर्चा करताना त्यांनी त्यांना विचारलं की बसवराज, तुमची अपेक्षा काय आहे? त्यांनी संपूर्ण आयुष्य काँग्रेस पक्षामध्ये मोठ्या मोठ्या पदावर घाल आपलं आयुष्य त्यांनी खर्ची घातलं आहे. पण मला अभिमान या ठिकाणी आई तुळजा नवनीता भावाच्या साक्षीने मी सांगतो, जेव्हा बसवराजीला मी विचारलं, बसवराजी सांगितलं, मला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून काम करायचं आहे, मला कुठलीही अपेक्षा नाही आहे, मला मोदीजीच्या नेतृत्वाचा विकसित भारत, देवेंद्रजीच्या नेतृत्वाचा विकसित महाराष्ट्राचा संकल्प हा मी स्वीकारतो आहे आणि म्हणून मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतो आहे. भारतीय जनता पार्टीचा सरकार या महाराष्ट्राचा, देशाचा विकास करू शकतो हा माझा ठाम विश्वास आहे आणि म्हणून मी भाजपमध्ये प्रवेश करतो आहे असा म्हणणारा मोठ्या मनाचा माणूस या ठिकाणी बसवराजी पाटील साहेब आहे. आणि बसवराजी, खरं तर आज तुम्ही मला त्यावेळेस संकल्प करताना आपण सांगितलं होतं.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.